नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते अद्वैत आणि कला दोघंही पुन्हा एकदा काउन्सिलरकडे निघालेले असतात आणि दोघांचीही पुन्हा लुटूपुटूची भांडणं सुरू होतात. त्यानंतर दोघंही शांत राहतात. सिग्नल पडल्यामुळे अद्वैतने गाडी थांबवलेली असते आणि साईडला कलाला एक महिला छान असे गजरे विकताना दिसते आणि कलाला गजरा खूप आवडतो. अद्वैत म्हणतो, ही माझ्याशी भांडत नाही, एकदम शांत झाली, एरवी बडबड करत असते, काय झालं हिला? कला म्हणत असते, याला काय समजणार आहे, मला गजरे खूप आवडतात ते. असं दोघांच्या मनामध्ये वेगवेगळे विचार असतात. कला अद्वैतकडे पाहत असते आणि अद्वैत तिच्याकडे पाहत असतो, परंतु दोघंही शांत असतात. गजरा घेताना पूर्वीचे प्रसंग कलाला आठवतात. जेव्हा तिला गजरा आवडत होता तेव्हा अद्वैतने घेऊन तो तिच्या हाती न देता गणपतीला वाहिलेलं असते ते फुलं. त्यानंतर कला म्हणते, याला काय समजणार आहे माझ्या मनातलं. आता अद्वैतने विचार करून डोकं लावलेलं असतं आणि तो गजरावालीला साईडला आणतो आणि कलाचं तोंड इकडं असतं तेव्हा तो गुपचूप गजरा घेऊन हळूच प्रेमाने तिच्या जवळ येऊन केसांमध्ये मारतो आणि तिच्याकडे हसत हसत पाहत राहतो अगदी प्रेमाने. कलाला खूप आवडतं, याला माझ्या मनातलं कळलं म्हणजे मला गजरा हवा होता. अद्वैत म्हणतो, ज्या आपल्याला गोष्टी आवडतात ना त्या घ्यायच्या, खूप जास्त विचार नाही करायचा. तुला गजरा घ्यायचा होता ना. कला खूप आनंदी होऊन जाते की अद्वैतला पहिल्यांदा माझ्या मनातील या सर्व गोष्टी समजल्या आहेत. कला त्याच्याकडे पाहून हसत राहते आणि हा सुंदर क्षण आपल्याला.